नमस्कार, स्वागत आहे तुमचं Tasty Chav With Kavitaमध्ये. आज आपण कमी वेळात तयार होणारी आणि चवदार अशी दोडक्याच्या फोडीची स्टफिंग मसाला भाजी पाहणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी पाव किलो दोडके घेतलेले आहेत. तर दोडके घेताना जास्त मोठ्या आकाराचे घ्यायचे नाहीत आणि जास्त बारीकही नाहीत, तर मध्यम आकारामध्ये आपल्याला असे दोडके घ्यायचे आहेत. तर आता वरची साल आपण खिसून घेऊ. दोडके खिसून घेण्याआधी त्याआधी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता दोडक्यांच्या पुढचा आणि मागचा भाग आपण कट करून टाकू. फोडी करण्यापूर्वी एक दोडक्याचा आपल्याला छोटासा तुकडा काढून घ्यायचा आहे आणि त्याची चव बघा, कारण दोडके कधी कधी कडू लागतात. जर चव छान असेल तर दोडके आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर त्याच्या आता मोठ्या आकारामध्ये फोडी करून घ्या. आता प्रत्येक फोडीच्या मध्ये आपल्याला लांबट चीर द्यायचा आहे. जसे आपण भरलेली वांगी करण्यासाठी वांग्यांना आपण चीर देतो त्याप्रमाणेच आपल्याला करून घ्यायचं आहे. आता आपण मसाला बनवून घेऊया. या ठिकाणी मी थोडे सुके खोबरे घेतलेले आहे, 8-10 लसूण पाकळ्या, 1 इंच अद्रक तुकडा, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा तीळ. तर आता वाटण करून घेतलेले आहे. पाणी न घालताच यामध्ये आपण वाटण करायचं आहे. आता यामध्ये शेंगदाण्याचे कूट, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालून हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला हलक्या हाताने मसाला भरून घ्यायचा आहे. मसाला भरताना थोडा दाबून भरावा, म्हणजे बाहेर येणार नाही मसाला. तर याप्रमाणेच आता मी सर्व फोडीमध्ये मसाला भरून घेते. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, थोडीशी हिंग आणि 8-10 कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आहेत. आता यामध्ये मसाल्याने भरलेल्या फोडी तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला हे थोडं परतवायचं आहे आणि उरलेला मसालाही यामध्येच टाकून घ्यायचा आहे.
झाकण लावून आपण 2 मिनिट ठेवू. मिनिटानंतर परत एकदा सर्व परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी थंड न घालता गरम केलेलं पाणी घाला. आणि आता झाकण लावून आपण याला मंद आचेवर 8 ते 10 मिनिट शिजू द्यायचं आहे. तर बघू शकता भाजीला मसाल्यांचा छान सुगंध येत आहे आणि आपले दोडके शिजलेले आहेत. तर बघू शकता किती छान झालेले आहेत. आता वरून थोडी कोथिंबीर घालून घेऊ. तर आपली झटपट आणि झणझणीत दोडक्याच्या फोडीची स्टफिंग मसाला भाजी तयार आहे. ही भाजी गरमागरम तुम्ही पोळी, भाकरी, चपाती, अगदी भातासोबत सुद्धाही अप्रतिम अशी लागते. रेसिपी नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.